हर्ष, तुझं पाठांतर खूप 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 सुंदर आहे आणि मला हर्ष सांग, एवढं तू सर्व लक्षात कसं काय ठेवतोस रे?
काय नाही, काय नाही, मी फक्त काय करतो, मी मी माझ्या बाबांनी सांग हे सगळं झालं ते माझ्या बाबांमुळे. माझ्या बाबांनी सांगितलं वाचू नको, पाठांतर नको करू, फक्त वाच. ते तू ना पाठांतर केलंस तर लक्षात नाही राहणार, तरी वाचलंस ना ते तुझ्या लक्षात राहील. कारण की तू तू वाचतोस ना तेव्हा ना तुझ्या डोक्यात ते सेट होतं आणि म्हणून ते तुझ्या पाठांतर ऑटोमॅटिक होऊन जातं. वाचलंस तर ते तुझ्या विसरतच जाणार. म्हणून मी हे माझ्या बाबांकडून पाठ केला, म्हणून माझ्या बाबांना मी ह्याचे खूप धन्यवाद सांगतो आणि मी सांगतो की माझे बाबा मला असेच चांगले शिकवतात.
बर,
धन्यवाद.
खूप छान. नमस्कार, मी Rakeshkajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे मोरयाच्या शाळेमध्ये निर्मिती प्रकल्प आणि या निर्मिती प्रकल्पानिमित्त शाळेमध्ये जे विद्यार्थ्यांनी केलेले उपक्रम आहेत त्या उपक्रमांची आज आपल्या इथे प्रदर्शन मांडणी केलेली आहे. तर या प्रदर्शनाला आज आपण इथे आलेलो आहोत. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन मी संपूर्ण विद्यार्थ्यांनी बनवलेल्या प्रदर्शनाची माहिती आपल्याला दाखवतो.
एवढंच.
काय प्रोजेक्ट बनवलेस बाळा तू?
गाईचं.
मला थोडी माहिती सांग ना त्याची.
नमस्ते, माझं नाव इरा नंदन मानसी नाईक. मी तुम्हाला आता गाईबद्दल माहिती सांगणार आहे. गा गाईच्या घराला गोठा म्हणतात. गाय गाईच्या बाळाला वासरू म्हणतात. गाय आपल्याला दूध देते. दुधामुळे आपल्याला शक्ती मिळते. दुधाने आपण विविध पदार्थ बनवतो, जसे तूप, लोणी, चीज, आईस्क्रीम बनवतो. गाईच्या शेणापासून आपण शेणखतही बनवतो.
आणि त्याचा इंधनासाठी वापर करतो.
व्हेरी गुड, खूप छान. हा मोरया काजरेकर म्हणजे माझ्या मुलांनी जो प्रोजेक्ट बनवला आहे तो प्रोजेक्ट मी तुम्हाला दाखवतो आणि त्याबद्दल आता आपल्याला मोरया माहिती देणार आहे. तर मोरया आपल्याला कशा पद्धतीने माहिती देतो ते आता आपण पाहू.
नमस्ते, माझं नाव मोरया Rakesh Kajrekar. आज मी तुम्हाला सांगणार आहे पाळीव प्राण्यांची माहिती. कुत्रा हा इमानदार प्राणी आहे. गाय दूध देते. ती तिचे शेण सारवण्यासाठी असते. नमस्कार, माझे नाव प्रभा जाधव. मी पहिली ब मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला सांगणार आहे झाडांचे महत्त्व. झाडांचे मनुष्य झाडांचे मनुष्य जीवनात फार महत्त्वाचे स्थान आहे. झाडांपासून आपल्याला सावली मिळते. झाडांपासून आपल्याला फळे, फुले, भाज्या, कागद, व औषधी वनस्पती मिळतात. झाडं प्रदूषण कमी करतात. म्हणूनच बोलतो, झाडे लावा, झाडे जगवा.
खूप छान.
आकाराने उंच असलेला पक्षी, न उडता येणारा पक्षी हा शहामृग. त्याचं डोकं खूप छोटं असतं, अक्रोड एवढं. त्याची मान खूप लांबडी असते. त्याची त्याचा रंग काळा आणि पांढरा. त्याचा पाय खूप लांबडा असतो. त्याचे नख खूप टोकेदार असतात. त्याचे नख दोन. तो खातो झाडे, फुले, पत्ते, बेडूक आणि उंदीर. Thank you, धन्यवाद. नमस्ते, माझे नाव आनंद धनंजय मनीषा साखरे. डॉक्टर, औषध निर्माता म्हणजे डॉक्टर. मी डॉक्टर नाही, पण डॉक्टर माझ्याशिवाय अपूर्ण आहे. होय, मी त्यांचं उत्पादन करतो. बाजारात येण्यापूर्वी औषध त्याची करतो. नमस्ते. नमस्ते, माझे नाव पार्थ तांबे, इयत्ता पहिली ब. माझ्या माझ्या प्रो प्रोजेक्टाचे नाव आहे प्रा प्रा पाळीव प्राणी व त्यांचे महत्त्व. भारत हा कृषी प्रधान देश आहे.
यांच्या पशुपालनासाठी गाय आणि म्हैस दूध देते. मेंढी लोकर व दूध देते. घोडा शर्यतीला व वाहतुकीला वापरला जातो. कुत्रा शेताचे व घराचे रक्षण करतो. बैलही शर्यतीला व वाहतुकीला वापरला जातो. गाढव हा अडचणीच्या जागेला ओझे उचलला जातो. धन्यवाद.
माझे नाव सिद्धी सचिन कदम. माझ्या शाळेचे नाव बालमोहन विद्यामंदिर दादर. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकत आहे. माझा विषय आहे सकस आहार. सकस आहार म्हणजे काय, तर आपल्या रोजच्या जेवणात जे अन्नपदार्थ असतात ते म्हणजे वरण, भात, पोळी, भाकरी, मोड आलेली कडधान्याची उसळ, पालेभाजी, मांसाहारी पदार्थ, फळभाजी आणि फळे यांनाच एकत्रितपणे सकस आहार असे म्हणतात. या धन्यवाद.
खूप छान. काय नाव तुझं?
सिद्धी.
सिद्धी. खूप छान सिद्धी. त्याचप्रमाणे इथे आपल्याला आता हिरण्य सुद्धा या प्रोजेक्ट बद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे.
नमस्कार, आम्ही हिरण्य. तुम्ही केमन आছি म्हणजेच तुम्ही कसे आहात. नमस्कार, माझे नाव हिरण्य गणेश पुराणिक. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. बंगाल. बंगाल हे एक राज्य आहे. बंगालच्या वेगवेगळ्या भरपूर गोष्टी प्रसिद्ध आहेत. बंगालमध्ये एक मोठी प्रसिद्ध गोष्ट म्हणजेच बंगालची खाद्य संस्कृती. बंगालच्या खाद्य संस्कृतीमध्ये त्याला म्हणतात झालमुरी. झालमुरी म्हणजे झालमुरी म्हणजे मोहरीच्या तेलात तळ त्याच्यामध्ये टाकतात आणि वेगवेगळ्या मसाल्यांने ते त्याच्यामध्ये मसाले वगैरे त्याच्यामध्ये करतात. आणि या केळ्याला म्हणतात बंगाल बंगालीमध्ये कला. केळं, वांग, बटाटा ह्या वेगळ्या गोष्टी आणि आणि मासे या गोष्टी ते जेवणामध्ये वापरतातच. आणि भात.
संपूर्ण प्रोजेक्टमध्ये एक छान असा प्रोजेक्ट आपल्या समोर भारतीय सैन्याबद्दल माहिती देणारा कर्तव्यपथ म्हणून ते आपल्या समोर सादर केला आहे. तर आपल्याला ह्या प्रोजेक्टबद्दल आपण हिच्याकडून माहिती ऐकून घेऊया. तुझं नाव सांग बाळा.
माझे नाव परिणिती भावेश आकरे. मी इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. होय होय, सत श्री अकाल. आज मी तुम्हाला दिल्लीमधील इंडिया गेट आणि कर्तव्य पथ याबद्दल माहिती सांगणार आहे.
पहिल्या महा पहिल्या महायुद्धात जवळपास आपले हजार सैनिक अ, शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ हा हा इंडिया गेट बांधला होता व एका राजाला व एका राजाला हा रस्ता समर्पित केल्याने ह्याचे नाव किंग्स वे असे अ, ह्याचे नाव किंग्स वे असे ठेवलेले. हे दोन्ही ब्रिटिशांच्या काळात बांधले गेले होते. पण आपला देश स्वातंत्र्य झाल्यावर सरकारने याचे नाव बदलून कर्तव्य पथ असे ठेवले. दरवर्षी सव्वीस जानेवारीला इथे परेड होते. वेगवेगळ्या राज्य वेगवेगळे राज्य आपली संस्कृती चित्ररथाद्वारे दाखवतात. हे ठिकाण आपल्या आपल्या दिल्लीतलेच नव्हे तर आपल्या भारतातले एक मुख्य ठिकाण आहे. धन्यवाद.
खूप छान परिणिती, खूप सुंदर. सिक्कीम राज्यातली माहिती देणारा इथे एक सुंदर असा प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केला आहे. काय माहिती देशील याच्याबद्दल?
नमस्कार, माझे नाव शरण्या अभिजित सावंत. कसं वाटलं मला सिक्कीम? मस्त आहे ना? तर पहिला आपण देवाकडे जाऊया. हा गंगटोक मधला फेमस बुद्ध पार्क. केवढी मोठी केवढी मोठी आहे ना मूर्ती. आपण कसे हात जोडून देवाला देवाचा इच्छा मागतो, तसेच तिकडे प्रेयर बेल असते. ते तिकडे ते, ते फिरवत ते ते आपली इच्छा देवाकडे पोहोचवतात. आता आपण जाऊया पोटाकडे. काय मोमोज, काय थुक्पा, काय सेव रोटी, तोंडाला एकदम पाणी सुटलं. आता आपण जाऊया झिओलॉजिकल पार्क. किती प्राणी, हत्ती, सिंह, चित्ता. मला ते सर्वात ना झाडं आवडली. किती छोटी छोटी रोपटं आहेत. आता टंग टनेल, त्याच्यावरून जाणारा रस्ता काय सुंदर दिसतोय. त्याच्या खालून जाणारी नदी एकदम मस्त. तर मुलींचा आवडता म्हणजे नृत्य. तिकडे सिक्कीममध्ये नृत्य नृत्य करताना हा एक हा एक मास्क हा मास्क लावतात. तर ती आणि तिकडची वेशभूषा म्हणजे ही आणि ही. कसं वाटलं सिक्कीम? तुम्हाला काय आवडलं? मी चालले सिक्कीमला. मी तिकीट पण बुक केली आहे. तुम्ही येणार का माझ्यासोबत? पण तुमची तिकीट तुम्हालाच बुक करावी लागेल. बाकी आपण फिरू आपण एकत्र. धन्यवाद.
खूप छान शरण्या, व्हेरी गुड.
हाय.
आणि यापुढील प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केलेला आहे सानवी लिमिये हिने माउंट कांचनजुंगा हे प्रदर्शन सिक्कीममधील आपल्या समोर सादर केलं आहे. तर सानवी, तू काय सांगशील या प्रोजेक्टबद्दल?
नमस्कार, माझे नाव आहे सानवी शेखर लिवे. आज मी तुम्हाला माझ्या मॉडेलबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. दरवर्षी आपण जातो एका पर्यटनाला. आपण दरवेळेस पर्यटनाला वेगवेगळ्या राज्यात जातो. आज आपले राज्य आहे सिक्कीम. तर चला तर मग आपण जाऊया. तर आता आलेलो आहे आपण सिक्कीममध्ये. हे आहे बौद्ध मंदिर. हे बौद्धाची सगळ्यात उंच मूर्ती आहे. त्याच्या बाजूला आहे हा काचेचा पूल. हा पूल काचेपासून बनलेला आहे. आता आपण आलेलो आहे नामची इथे. नामची हे शंकराचे सगळ्यात उंच मूर्ती आहे. हे आहे त्यांचे दोन धाम आहेत. आता आपण आलेलो आहे मॉनिस्ट्रीकडे. मॉनिस्ट्री हे त्यांचे देऊळच होय. ही आहे त्यांची प्रेयर बेल. हे ना हे असं फिरवल्यावर ती लोक मनात इच्छा मागतात, ती इच्छा त्यांची पूर्ण होते. आता आपण आलेलो आहे त्यांचा हा चिली या नावाचा राज्य पक्षी. हा राज्य पक्षी आहे. हे आहे त्यांचे हे आहे त्यांचे राज्य फूल. हा आहे त्यांचा राज्य प्राणी. हे त्यांचे पारंपरिक नृत्य आहे. ही हे हे त्यांचे पारंपरिक हा त्यांचा पारंपरिक पोशाख आहे. आता आपण जाऊया खाण्याकडे. हे थोप्पा नावाचा ही ती लोक नूडल्स म्हणून खातात. हे मोमोज. आता आपण जाऊया कांचनजंगाकडे. कांचनजंगा हे सगळ्यात उंच, जगातले सगळ्यात तीन नंबरचे सगळ्यात उंच शिखर आहे. धन्यवाद.
प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केलेला आहे अमेय हटाळकर यांनी. महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील संस्कृती याबद्दल त्यांनी एक छान असं प्रदर्शन केलेलं आहे. तर आपण या प्रदर्शनाबद्दल आपण जाणून घेऊया अमेयकडून. अमेय, काय सांगशील या प्रोजेक्टबद्दल?
नमस्कार, माझे नाव अमेय रुपेश हटाळकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गड किल्ल्यांनी हा महाराष्ट्र सजलेला आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि उपराजधानी नागपूर. मुंबईमधले प्रसिद्ध ठिकाण म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. आपल्या सगळ्यांचा आवडता क्रिकेटवीर म्हणजे सचिन तेंडुलकर. टिळकांनी चालू केलेला गणेश उत्सव सगळीकडे धूमधडाक्यात साजरा होतो. ही आपली फळ. हा आपला राज्य पक्षी हरियाळ. हे आपलं राज्य फूल तामण आणि हा आपला राज्य प्राणी शेकरू. ही आपले नृत्य प्रकार, हा आपला पोशाख आणि हे आपले खाद्यपदार्थ. निवृत्ती नामदेव, सोपान मुक्ताबाई, एकनाथ नामदेव तुकाराम. धन्यवाद.
खूप छान अमय. इयत्ता चौथी ब मधील विद्यार्थिनी मुद्रा अहिर हिने इथे सार्वजनिक गणेशोत्सवाबद्दल असणारा जो प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केलेला आहे, तर या प्रोजेक्टबद्दल आपण मुद्राकडून तिची माहिती घेऊया. मुद्रा, काय सांगशील या प्रोजेक्टबद्दल?
नमस्कार, माझे नाव मुद्रा हरेश आहे. मी आता चौथी ब मध्ये शिकत आहे. माझ्या माझ्या प्रदर्शनाचा विषय आहे सार्वजनिक गणेशोत्सव. आपल्या हिंदू धर्मात कोणत्याही शुभकार्याचा प्रारंभ श्री गणेशाचे आणि कुलदैवताचे पूजन करूनच केले जाते. याचा उल्लेख आपल्याला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांनी लिहिलेल्या बुद्धभूषण या ग्रंथातही आढळतो. अठराशे चौऱ्याण्णव सालापासून टिळकांनी मुंबई आणि पुणे या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यास सुरुवात केली. यामागचे कारण म्हणजे समाजात एकजुटता निर्माण हो करून ब्रिटिशांविरुद्ध लढा देणे हे खरे कारण होते. तसेच या उत्सवात मोठमोठ्या लोककलावंतांना आणि कलेला वाव देणे व त्यांची कला सादर करण्यासाठी मंच उपलब्ध करणे ही प्रथा आजही सुरू आहे. त्याच लोककलावंतांची त्याच लोककलावंतांची आज मी ओळख करून देण्यासाठी हा ओळख करून देण्याचा हा प्रकल्प आज मी तुमच्यासमोर सादर केला आहे. धन्यवाद.
खूप छान मुद्रा, खूप सुंदर असा तू प्रोजेक्ट बनवलेला आहेस. तुला माझ्याकडून शुभेच्छा.
Thank you.
आणि इथे एक सुंदर असा प्रोजेक्ट आपल्या समोर मंथन लाड, इयत्ता किती बळा?
चौथी क.
चौथीमध्ये असणारा मंथन यांनी आपल्या समोर एक सुंदर असा प्रोजेक्ट सादर केलेला आहे. ध्वनी ध्वनी प्रदूषणाबद्दल त्यांनी इथे छान असा प्रोजेक्ट करून दाखवला आहे, तर त्याबद्दल आपण मंथन कडून जाणून घेऊयात. मंथन, काय सांगशील प्रोजेक्ट बद्दल?
नमस्कार, माझे नाव मंथन धीरज लाडे, इयत्ता चौथी क. ध्वनी प्रदूषण ही एक गंभीर समस्या बनलेली आहे. यामध्ये आवाजाची तीव्रता ही जास्त प्रमाणात असते. यामुळे ध्वनी प्रदूषण होते. ध्वनी प्रदूषण म्हणजे उद्योगधंदे, स्वयंचलित वाहनांचा आवाज, विविध सण, विविध कार्य यामुळे ध्वनी प्रदूषण होते. ध्वनी प्रदूषणामुळे म्हाताऱ्या माणसांना खूप त्रास होऊ शकतो. ध्वनी प्रदूषणामुळे माणूस बहिरा होऊ शकतो. तर मी तुम्हाला इथे माहिती सांगणार आहे. गाड्यांचा आवाज, ट्रेनचा आवाज, शाळेतल्या मुलांचा आवाज. हे इथे हॉस्पिटल आहे, यामध्ये रुग्णालय आहे, तर त्यांना त्रास होऊ नये म्हणून हे तुम्ही सगळं थांबावे याची मला धन्यवाद.
खूप छान, धन्यवाद आणि आमच्याकडून शुभेच्छा तुला. आणि यानंतरचा प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केलेला आहे देवश्री हर्षल भाईजेने, जलवाहतूक आणि यातील साधने. तर याबद्दल आपल्याला आता देवश्री माहिती सांगणार आहे. देवश्री, काय सांगशील या प्रोजेक्ट बद्दल?
नमस्ते, माझं नाव देवश्री हर्षल भाईजे. मी इयत्ता दुसरी ब मध्ये शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचे नाव आहे जलवाहतूक व जलवाहतुकीची साधने. जलवाहतुकीला पाण्यावरील वाहतूक असेही म्हणतात. जलवाहतूक ही जल जलवाहतूक हा एक वाहतुकीचा प्रकार आहे.
आणि यानंतर आपल्या समोर जो प्रोजेक्ट सादर केला आहे झाडांचे प्रकार, आणि ह्या दोघींची नावं सानवी आहेत आणि त्या आता आपल्याला ह्या प्रोजेक्टबद्दल माहिती देणार आहेत. तर सानवी, तुम्ही काय सांगाल या प्रोजेक्टबद्दल?
नमस्कार. झाडांचे प्रकार. झाडांचे चार मेन प्रकार आहेत. त्याच्यामधला पहिला प्रकार आहे मोठी झाडे. मोठी झाडे म्हणजे काय, तर त्यांची मुळं मोठी असतात, म्हणून ते उंच आणि लांब होतात. त्याच्या उदाहरण काय, तर आंबा, वड, नारळ अशी असतात. दुसरा प्रकार काय आहे, तर झुडपे. झुडपे म्हणजे काय, तर मोठ्या झाडांपेक्षा ते एकदमही मोठे नसतात, जरा लहानच असतात. त्यांची मुळं जाड असतात व त्यांची मुळं जरा बारीक असतात. उदाहरण काय, तर गुलाब, तुळस अशी असतात. तिसरा प्रकार म्हणजे काय, वेली. वेली एकदमच नाजूक असतात, त्यामुळे त्यांना काठीचा आधार देऊन वाढवले जाते. उदाहरणार्थ काय, द्राक्ष, कंटूळ, काकडी, कारले इत्यादी.
आता आपल्या समोर इयत्ता दुसरी अ मधील श्रीहर्ष कोकाटे हा विद्यार्थी आवडता सण या विषयाबद्दल आपल्याला माहिती सांगणार आहे. हर्ष, काय माहिती सांगशील सणाबद्दल?
आता मी तुम्हाला सांगतो. माझे नाव पहिले तर श्रेयस विभा विपुल कोकाटे. माझा आवडता सण दिवाळी या विषयावर मी माहिती सांगणार आहे. अंधारावर प्रकाशाचा, वाईटावर चांगल्याचा, अन्यायावर न्यायाचा, विजयाचे प्रतीक म्हणून या सणाला ओळखले जाते. ओळखा बरे काय सण? हा, दिवाळी. दिवाळी भारतात साजरी केल्या जाणाऱ्या सणांमध्ये हा सण महत्त्वाचा समजला जातो. अश्विन वैद्य द्वादशी ते कार्तिक शुद्ध तृतीयेपर्यंत हे सहा दिवस दिवाळी साजरी केली जाते. दिवाळी म्हणजे दिवाळी म्हणजे दिवाळीमध्ये घराला सजवले जाते. बाबा बाबा आपल्यासाठी नवीन कपडे घेतात. आई दारापुढे छान रांगोळी काढते. मुले फटाके वाजवतात. तुम्हाला आता त्याच फटाक्यांची मी नावं सांगतो. बॉम्ब बॉम्ब रॉकेट, लडी, चक्र, पाऊस आणि हे रॉकेट. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
खूप छान श्रीहर्ष, तुझं पाठांतर खूप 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 सुंदर आहे. आणि मला हर्ष सांग, एवढं तू सर्व लक्षात कसं काय ठेवतोस रे?
काय नाही, काय नाही, मी फक्त काय करतो, मी मी माझ्या बाबांनी सांग हे सगळं झालं ते माझ्या बाबांमुळे. माझ्या बाबांनी सांगितलं वाचू नको, पाठांतर नको करू, फक्त वाच. ते तू ना पाठांतर केलंस तर लक्षात नाही राहणार, तरी वाचलंस ना ते तुझ्या लक्षात राहील. कारण की तू तू वाचतोस ना तेव्हा ना तुझ्या डोक्यात ते सेट होतं आणि म्हणून ते तुझ्या पाठांतर ऑटोमॅटिक होऊन जातं. वाचलंस तर ते तुझ्या विसरतच जाणार. म्हणून मी हे माझ्या बाबांकडून पाठ केला, म्हणून माझ्या बाबांना मी ह्याचे खूप धन्यवाद सांगतो आणि मी सांगतो की माझे बाबा मला असेच चांगले शिकवतात.
बर,
धन्यवाद.
खूप छान, खूप छान. आणि तुझा युट्यूब चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव सांग ना मला.
श्रीहर्ष एस के, पण ते अजून बंद आहे, म्हणून ते अजून पण बंद आहे, पण मी चालू केल्यावर तुम्हाला सांगेन.
बर
मग त्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
बरं बरं ऐकलत ना आता श्रेयसने आपल्याला एवढी छान आणि सुंदर दिवाळी सणाबद्दल माहिती सांगितली आहे. आणि हर्ष जेव्हा त्याचा चॅनल जेव्हा चालू करेल ना तेव्हा आपण सर्वांनी त्याच्या चॅनलला ना भरपूर प्रेम द्याय प्रेम द्यायचं आहे.
हे बघ.
त्याच्या चॅनलला सर्वांनी लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि सगळ्यांनी त्याच्या चॅनलला आहे ना सबस्क्राईब नक्की करायचं आहे.
सावकाश आहे.
नमस्कार. आज शाळेमध्ये असणाऱ्या ह्या निर्मिती प्रोजेक्टला आपण भेट दिली आणि ह्या प्रोजेक्टमध्ये विद्यार्थ्यांनी निर्माण केलेले विविध जे काही प्रकल्प, जे काही प्रोजेक्ट आहेत ते आपण आपल्या समोर सादर करण्याचा आपण प्रयत्न केला. सर्वच विद्यार्थ्यांनी खूप छान आणि सुंदर असे प्रोजेक्ट आपल्या समोर सादर केलेले आहेत. सर्वच विद्यार्थ्यांचे मनापासून अभिनंदन, सर्व शिक्षकांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. आणि गेल्या वर्षीपासून शाळेमध्ये अशा पद्धतीच्या प्रोजेक्टची निर्मिती विद्यार्थ्यांकडून केली जाते आणि खूप खूप छान छान सुंदर असे प्रोजेक्ट विद्यार्थ्यांकडून बनवून घेतले जातात. तर पुन्हा एकदा मी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो.